नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की कुशलचे बिल म्हणजेच येता मनरेगाच्या अंतर्गत जे कुशलचे थकीत असलेले बिल आहे त्या लाभार्थ्यांच्या खात्यांमध्ये कधी येणार पडलेला मोठा प्रश्न लाभार्थ्यांच्या मनामध्ये पडलेला आहे. आणि मला भरपूर सारे असे कमेंट येत आहे की कुशलचे बिल कधी मिळणार, आमचे भरपूर सारे थकीत आहे. म्हणजेच की खूप साऱ्या मोठ्या प्रमाणात विचारणा केली जात आहे. म्हणजेच की राज्य शासनाच्या माध्यमातून, केंद्र शासनाच्या माध्यमातून कुशलचे थकीत असलेले जे बिल आहे ते वितरित करण्यासाठी निधीची मंजुरी देण्यात आलेली आहे. केंद्र शासनाच्या माध्यमातून आवश्यक असलेले पंच्याहत्तर टक्के निधी आणि राज्य शासनाच्या माध्यमातून पंचवीस टक्के निधी असा एकूण शंभर टक्के निधी हा वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. म्हणजेच की आता तेराशे नव्वद कोटीच्या आसपासची रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये या कुशलच्या थकीत बिलापोटी क्रेडिट केली जाणार आहे. म्हणजेच की आता राज्याची सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चालू आहे व तीन डिसेंबरपर्यंत ही आचारसंहिता संपेल अशा प्रकारची शक्यता होत्या. परंतु आता जर आपण जर पाहिलं तर निवडणुकीचा कार्यक्रम पुढे ढकलण्यात आलेला आहे. निवडणुकीचा जो निकाल आहे तो सुद्धा पुढे ढकलण्यात आलेला आहे की एकवीस डिसेंबरपर्यंत राज्यामध्ये ही आचारसंहिता लागू राहणार आहे व तशा प्रकारच्या कोर्टाच्या माध्यमातून निवडणुका आयोगाच्या माध्यमातून देखील सूचना देण्यात आलेल्या आहे. परंतु आता कुशल हे बिल मंजूर जरी झालेलं असलं तरी आचारसंहितेच्या नियमामुळे हे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये क्रेडिट केलं जाऊ शकणार नाहीये. परंतु आता याच पार्श्वभूमीवरती क्रेडिट होण्यासाठी लाभार्थ्यांना एकवीस डिसेंबरपर्यंतची वाट बघावी लागणार आहे व यांच्यानंतर आचारसंहिता संपल्यानंतर हे त्यांच्या खात्यांमध्ये ही रक्कम क्रेडिट केली जाऊ शकतात. त्यांच्यामुळे आता आचारसंहिता कालावधीमध्ये लाभार्थ्यांना पुन्हा कुशलच्या बिलाची प्रतीक्षा करावी लागणार आहे व आचारसंहिता संपल्यानंतर हे कुशलचे बिल या शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये जमा होणार आहे. धन्यवाद.